IPL 2025 संपल्यानंतरही वैभव सूर्यवंशीच्या बॅटचा तडाखा अजूनही कायम आहे. इंग्लंड दौऱ्याआधी झालेल्या प्रॅक्टिस मॅचमध्ये त्याने इतकी तुफानी फलंदाजी केली की सर्वांचे लक्ष त्याच्यावर खिळले. हा सामना नॅशनल क्रिकेट अकॅडमीत खेळला गेला आणि वैभवने तिथेही आपली धडाकेबाज शैली कायम ठेवली. फक्त 14 वर्षाचा हा डावखुरा फलंदाज म्हणजे खऱ्या अर्थाने क्रिकेटमधील उदयोन्मुख तारा आहे. रिपोर्टनुसार वैभवने प्रॅक्टिस मॅचमध्ये फक्त 58 चेंडूमध्ये शतक झळकावले आणि 90 चेंडूत 190 धावा फटकावताना 200च्या वर स्ट्राईक रेट राखला. सामन्यात त्याने अनेक षटकार मारले असले तरीही अचूक आकडा समोर आलेला नाही. मात्र अशा पातळीवर अशा प्रकारची कामगिरी ही भारतासाठी मोठा आश्वासक संकेत आहे. राजस्थान रॉयल्सने वैभवला IPL 2025मध्ये 1 कोटी 10 लाख रुपयांना विकत घेतलं होतं. त्याने हे मूल्य पूर्णपणे सार्थ ठरवलं. फक्त 7 सामन्यात त्याने 206च्या स्ट्राईक रेटने 250 पेक्षा अधिक धावा ठोकल्या. यामध्ये त्याचा केवळ 35 चेंडूत झळकलेले शतकही सामील आहे, जे IPL इतिहासातील भारतीय खेळाडूने केलेलं सर्वात वेगवान शतक ठरलं. पहिल्या काही सामन्यांमध्ये वैभवला संधी मिळाली नाही, पण जेव्हा त्याला IPLमध्ये पदार्पण करण्याची संधी मिळाली तेव्हा त्याने गुजरात टायटन्सविरुद्ध 35 चेंडूत शतक ठोकून खळबळ उडवून दिली होती आणि तो लीगमधील सर्वात तरुण शतकवीर ठरला. पदार्पणाच्या हंगामात कोणत्याही फलंदाजाचा हा सर्वोच्च स्ट्राईक रेट आहे. इंग्लंडचा दौरा वैभवसाठी त्याच्या युवा क्रिकेट कारकिर्दीतील एक मोठं पाऊल आहे. इंडिया अंडर-19 संघात त्याचा समावेश झाल्यानंतर तो पहिल्यांदाच आंतरराष्ट्रीय दौऱ्यावर जाणार आहे. प्रॅक्टिस मॅचमधील त्याचा आत्मविश्वास आणि आक्रमकता पाहता इंग्लंडमध्येही त्याच्याकडून मोठ्या खेळींची अपेक्षा ठेवली जात आहे.